राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पंढरपूर पथकाने शनिवारी पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावच्या हद्दीतून एका कारमधून तीनशे साठ लिटर व सोलापूर शहर निरीक्षक अ विभाग पथकाने दुचाकीसह तीनशे लिटर हातभट्टी दारू जप्त केली. सविस्तर वृत्त असे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध देशी विदेशी दारू, हातभट्टी दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर कारवाईची मोहीम राबवण्यात येत आहे. याच मोहिमेअंतर्गत पंढरपूर विभागाचे निरीक्षक यांच्या पथकाला मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार त्यांनी पंढरपूर तालुक्यातील तिसंगी गावच्या हद्दीत तिसंगी दहिवडी रोडवर सापळा रचून एका मारुती सुझुकी कंपनीची झेन इस्टिलो कार क्रमांक एम एच एकतीस सी पी चोपन्न सत्तावन्न या वाहनाची झडती घेतली असता हणमंत पोपट बुधावले वय बेचाळीस राहणार लिंगीवरे दिघंची जिल्हा सांगली हा कारमधून चार रबरी ट्यूबमध्ये हातभट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आला. त्याच्या ताब्यातून साडेतीन लाख किमतीच्या कारसह तीनशे साठ लिटर हातभट्टी दारू जप्त करण्यात आली. या कारवाईत एकूण तीन लाख शहाऐंशी हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पुणे विभागाचे विभागीय आयुक्त सागर धोमकर, अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक पंकज कुंभार, सहाय्यक निरीक्षक जीवन मुंढे, जवान विजयकुमार शेळके, वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली. तसेच रविवारी पहाटेच्या सुमारास निरीक्षक अ विभाग सोलापूर यांच्या पथकाने सोलापूर शहरात अक्कलकोट रोडवरील मल्लिकार्जुन नगर परिसरात एका दुचाकी वाहन क्रमांक एम एच तेरा बी डब्ल्यू चाळीस सत्तावन्न वरून पाच रबरी ट्यूबमध्ये तीनशे लिटर हातभट्टीची दारू वाहतूक करताना गुन्हा नोंद केला. या कारवाईत शिवाजी धनु राठोड वय सत्तेचाळीस राहणार मुळेगाव तांडा तालुका दक्षिण सोलापूर या इसमास अटक करण्यात आली असून त्याच्या ताब्यातून ऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक जगन्नाथ पाटील, दुय्यम निरीक्षक धनाजी पवार, अंजली सरवदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक अलीम शेख, जवान चेतन मनगुंडी, शोएब बेगमपुरे व किरण खंदारे यांच्या पथकाने पार पाडली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.